UBT सेनेचे बहुजन विकास आघाडी सोबत आघाडी करण्याचे संकेत, भाजपाचा वारू रोखण्यासाठी सर्व एकत्र येणार. विरार शहराच्या वतीने विरारच्या शगुन बँक्वेट हॉलमध्ये पक्षप्रवेश सोहळा उपतालुका प्रमुख नरेश वैद्य आणि शहर प्रमुख विवेक शिवाजी पवार यांच्या वतीने आयोजित केला होता. या सोहळ्यास माजी आमदार पोलीस पोतनीस, लोकसभा संघटक जनार्दन पाटील, जिल्हाप्रमुख प्रवीण म्हाप्रळकर, विवेक पाटील, तालुकाप्रमुख प्रथमेश राऊत यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. बहुजन विकास आघाडीचे माजी आमदार हितेंद्र ठाकूर यांच्यासोबत आमची एक बैठक झाली आहे आणि चर्चा चालू आहे. जसजशा वसई विरार महानगरपालिकेचा निवडणुका जाहीर होतील तर त्या दृष्टीने आमचे प्रयत्न आणि ते देखील सकारात्मक आहेत. लोकांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि हे इनकमिंग नुसतं वसई विरार तात्पुरतं नाही, अख्ख्या मुंबई महाराष्ट्रामध्ये सुरू झालेलं आहे. डोंबिवलीवरून, ठाण्यावरून, अनेक ठिकाणी सोलापूरहून मातोश्रीकडे हजारो लोक तिकडे येतात आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये प्रवेश करतायत. आता याचा अर्थ लोकांना खात्री झाली आहे, त्यांच्याशिवाय आणि कोण दुसरे काम करू शकत नाही. आणि हे सगळे पक्षप्रवेश जे आहेत ते सगळे स्वयंस्फूर्ती आलेले आहेत. आम्ही कोणाची घर फोडण्यासाठी गेलो नाही, स्वतःहून आमिष दाखवून आणलं नाही, हे स्वतःहून इथे आले आहे. आम्हाला खात्री आहे वसई विरारमध्ये आम्ही निश्चितपणे चांगल्या तऱ्हेने कामगिरी करू आणि आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांचे महानगरपालिकेला नगरसेवक निवडून आणू. मराठी माणसाला कोणी हद्दपार केलं आणि कोणी मुंबईत टिकवलं आणि महाराष्ट्रात टिकवलं हे लोकांना माहिती आहे. लाखो लोकांना नोकऱ्या देणाऱ्या शिवसेनेने उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आमच्या आम्ही शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे लोकाधिकार समिती इथे होती, त्यांच्यामार्फत आम्ही दिलेले आहेत. अनेक कारखान्यातून मराठी माणसे इथे लावलेली आहेत आणि ही जी आता मराठी माणसं राजकारणात दिसतायत यामध्ये ही शिवसेनेमुळे सर्वसामान्य माणसात घरातली माणसं राज्यकर्त्यांनी सांगितली. रिक्षा चालवणारा मुख्यमंत्री शिवसेनेमुळे इथे झालेला आहे. कसल्याही प्रकारचा राजकीय बॅकग्राऊंड नसताना अनेक जण नगरसेवक, आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री झाले आहेत. हे शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने झाले आहे. बहुजन विकास आघाडीचे माजी आमदार हितेंद्र ठाकूर यांच्यासोबत आमची एक बैठक झाली आहे आणि चर्चा चालू आहे. जसजशा महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर होतील तर त्या दृष्टीने आमचे प्रयत्न आणि ते देखील सकारात्मक आहे.
लोकांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि हे इन्कमिंग नुसतं वसई विरार पुरतं नाही तर अख्ख्या मुंबई महाराष्ट्रामध्ये पुनश्च एकदा सुरू झालेलं आहे. डोंबिवलीवरून, ठाण्यावरून, अनेक ठिकाणून, सोलापूरहून, मातोश्रीवर लोक येत आहेत. शेकडो लोक, हजारो लोक तिकडे येत आहेत आणि पुन्हा एकदा उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये प्रवेश करतायत. याचा अर्थ की लोकांना खात्री झालेली आहे की यांच्याशिवाय आपलं दुसरं कोण काम करू शकत नाही. आणि हे सगळे पक्षप्रवेश जे आहेत, हे जे आजचे जे आलेले आहेत, हे स्वयंस्फूर्तीने इकडे आलेत. आम्ही कोणाला कोणाची घरं फोडायला गेलो नाहीत किंवा स्वतःहून कोणाला काही आमिष दाखवून यांना आणले नाहीत. हे स्वतःहून इथे आलेत आणि मला खात्री आहे की वसई विरारमध्ये आम्ही ह्यावेळी निश्चितपणे चांगल्या तऱ्हेचे कामगिरी करू आणि आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महानगरपालिकेला चांगल्या म्हणजे नगरसेवक चांगल्या संख्येने निवडून आणू.
या ठिकाणी राधाकृष्ण विखे पाटील काल आले होते. त्यांनी सांगितलं, मराठी माणसाला शिवसेनेने हद्दपार केलेलं आहे आणि शिवसेना राजकारण करते असं त्यांनी म्हटलेलं आहे. यावर काय सांगाल?
मराठी माणसाला कोणी हद्दपार केलं आणि कोणी मुंबईत टिकवलं आणि महाराष्ट्रात टिकवलं हे लोकांना माहिती आहे. लाखो लोकांना नोकऱ्या, तरुणांना नोकऱ्या या शिवसेनेने उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आमच्या माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे लोकाधिकार समिती इथे होती, त्याच्या मार्फत आम्ही दिलेल्या आहेत. अनेक कारखान्यातून मराठी माणसं इकडे लावलेली आहेत आणि ही सगळ्या मराठी माणसं जी आता तुम्हाला दिसत आहेत राजकारणामध्ये, ही शिवसेनेमुळेच सर्वसामान्य घरातली माणसं आज राजकारणात. त्यांनी सांगितलं आमच्या म्हाप्रळकरांनी, प्रवीणनी, की रिक्षावाला देखील मुख्यमंत्री हा शिवसेनेमुळे इथे झालेला आहे. कोणत्याही तऱ्हेचं बॅकग्राऊंड राजकीय नसताना अनेक जण नगरसेवक झालेत, अनेक जण आमदार झालेत, अनेक जण खासदार झालेत, अनेक जण मंत्री झालेत, मुख्यमंत्री झालेत. हे शिवसेना माननीय शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने झालेले आहेत.
कुठेतरी ह्याच्यामध्ये आता बहुजन विकास आघाडीसोबत युती होण्याच्या पण चर्चा होत आहेत, काय सांगाल यावर?
बहुजन विकास आघाडीच्या बरोबर आमची एक बैठक, त्यांचे जे प्रमुख म्हणजे माजी आमदार माननीय हितेंद्र ठाकूर यांच्यावर आमची एक बैठक झालेली आहे आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांची आणि चर्चा चालू आहे. जसं जसं आता महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर होतील तर त्या दृष्टीने आमचे प्रयत्न आहेत आणि ते देखील सकारात्मक आम्हाला त्यांचं एक दिसलेलं आहे म्हणजे.
भाजपचं वारू रोखण्यासाठी काय करणार आहात?
भाजपचा वार आम्ही रोखणारच कुठल्याही प्रयत्न, आम्ही सगळे एकत्र येऊन, कारण जी दादागिरी चाललेली आहे भाजपची, जी फोडाफोडी चाललेली आहे, आता जिल्हा परिषदेमध्ये देखील ही सगळी महा म्हणजे म्हणतात युती होती, पण एकमेकांची कशी लक्तरं काढत होते हे तुम्ही पालघरला बघितलं, तुम्ही सिंधुदुर्गामध्ये बघितलं, अनेक ठिकाणी एकमेकांवर कसे तुटून पडलेले होते. त्यामुळे यांची आता युती जी आहे ही थोडे दिवसापुरते. भाजपची शिवसेना जे आहे त्यांची गरज संपलेली आहे. म्हणजे हे आम्ही आता मिंदे सेना बोलतो, मिंदे सेनेची गरज भाजपकडून संपलेली आहे आणि गरज सरो वैद्य मरो किंवा यूज अँड थ्रो इंग्लिशमध्ये म्हणतात त्याप्रमाणे भाजपची नीती आहे. भाजपनी सगळ्यांना अॅनाकोंडा म्हटल्यानंतर त्यांना राग आला होता उद्धव साहेबांनी. संपूर्ण जे आहे ते गिळायचं कसं, माझं तर माझं आणि तुझं पण माझं, ही प्रवृत्ती असल्यामुळे लोक आता समजत आहेत आणि निश्चितपणे भाजपला यावेळी महानगरपालिकेमध्ये धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत.